मित्रांनो, गणपती म्हणजेच भगवान श्री गणेश हे सगळ्यांचे लाडके बुद्धिदाता आणि विघ्नहर्ता आहेत. श्री गणेशाचे स्थान हे सगळ्या देवतांपेक्षा प्रथम क्रमांकावर आहे. म्हणजेच कोणत्याही देवाची पूजा अर्चना करण्याआधी आपण श्री गणेशाची पूजा करतो, कारण श्री गणेशाची पूजा केल्याशिवाय कोणतीही पूजा अपूर्ण मानली जाते. त्याला कारणही तसेच आहे. गणपती या नावातच ते कारण लपलेले आहे. गण म्हणजे अष्टवसूंचा समूह, वसू म्हणजे दिशा, म्हणून दिशांचा स्वामी आणि पती तो गणपती, म्हणजे सर्व दिशांचा स्वामी गणपती आहे. म्हणूनच इतर देवता त्याच्या परवानगीशिवाय कोणत्याही दिशेने येऊ शकत नाहीत. त्यामुळे कोणतेही मंगल कार्य किंवा इतर कोणत्याही देवतेची पूजा करताना प्रथम गणपती पूजन करतात. गणपतीने एकदा दिशा मोकळ्या केल्या की ज्या देवतेची आपण पूजा करीत असतो ती तिथे येऊ शकते. यालाच महाद्वार पूजन किंवा महागणपती पूजन असे म्हणतात. याशिवाय गण म्हणजे पवित्रके, जी अतिशय सूक्ष्म अतिसूक्ष्म असतात, म्हणून गणपती म्हणजे पवित्रकांचा स्वामी असेही म्हटले जाते. तसेच जीवसृष्टीवर विघातक परिणाम करणाऱ्या तिर्यक व विस्फोटित लहरींचा समूह म्हणजे गण, त्याच्यावर नियंत्रण ठेवणारा तो गणपती. अथर्वशीर्ष म्हणजे थर्व म्हणजे हलणारे आणि अथर्व म्हणजे न हलणारे शीर्षम. सुलभ भाषेत सांगायचं म्हणजे अथर्वशीर्ष म्हणजे स्थिर बुद्धी असलेले मस्तक. अथर्वशीर्षाचा पाठ एकदा 11 वेळा, 21 वेळा किंवा 1000 वेळा केला जातो. तुम्ही कधी अथर्वशीर्षाचा पाठ केला आहे का? एकदा तरी अनुभव घेण्यास हरकत नाही, हो ना? तुम्ही श्रद्धाळू असाल तर माझं हे म्हणणं तुम्हाला नक्कीच पटेल. जर तुम्ही श्रद्धाळू नसाल आणि प्रत्येक गोष्ट वैज्ञानिक दृष्टिकोनातून पाहत असाल तरीही अथर्वशीर्ष तुम्हाला नक्कीच आवडेल. कारण अथर्वशीर्षामध्ये गणेश म्हणजे या विश्वातील निसर्ग, पृथ्वी, आप, तेज, वायू आणि आकाश या पंचमहाशक्तीच आहेत असे म्हटले आहे. हा निसर्ग म्हणजेच ईश्वर हे म्हणणं तुमच्या वैज्ञानिक दृष्टिकोनाला नक्कीच पटेल. या निसर्गाला आपण जपलेच पाहिजे, तरच निसर्ग आपणास जपेल असेही म्हणता येईल, बरोबर ना? अथर्वशीर्षाचा अर्थ: हे देव हो, आम्हाला कानांनी शुभ ऐकायला मिळो, डोळ्यांनी चांगलं पाहावयास मिळो, सुदृढ अवयवांनी आणि शरीराने देवाने निसर्गाने दिलेलं आयुष्य देवाच्या निसर्गाच्या स्तवनात व्यतीत हो. सर्वश्रेष्ठ इंद्र आमचं रक्षण करो, ज्ञानवान सूर्य आमचं कल्याण करो, संकटाचा नाश करून गरुड आमचं कल्याण करो, बृहस्पती आमचं कल्याण करो, सर्वत्र शांती नांदो. ओंकार रूपी गणेशाला नमस्कार असो. तूच ब्रह्मत्व आहेस, तूच सकलांचा कर्ता निर्माता आहेस, तूच सृष्टीचे धारण करणारा पोषक करणारा आहेस, तूच सृष्टीचा संहार करणाराही आहेस. हे सर्व ब्रह्मस्वरूप खरोखर तूच आहेस, तूच नित्य प्रत्यक्ष आत्मस्वरूप आहेस. मी योग्य तेच बोलतो, मी खरं तेच बोलतो. तू माझे रक्षण कर, तुझ्याबद्दल बोलणाऱ्या माझं तू रक्षण कर, तुझे नाव श्रवण करणाऱ्या माझं तू रक्षण कर.
दान देणाऱ्या आशा माझं तू रक्षण कर. उत्पाद आशा माझं तू रक्षण कर. तुझी उपासना करणाऱ्या शिष्यांचं रक्षण कर. माझं पश्चिमेकडून रक्षण कर. माझं पूर्वेकडून रक्षण कर. माझं उत्तरेकडून रक्षण कर. माझं दक्षिणेकडून रक्षण कर. माझं वरून रक्षण कर. माझे खालून रक्षण कर. सर्व बाजूंनी सर्व प्रकारे तू माझं रक्षण कर. तू वेदादी वाङ्मय आहेस. तू चैतन्य स्वरूप आहेस. तू ब्रह्ममय आहेस. तू सत चित आनंद स्वरूप अद्वितीय आहेस. तू साक्षात ब्रह्म आहेस. तू ज्ञान विज्ञानमय आहेस. हे सर्व जग तुझ्यापासूनच निर्माण होतं. हे सर्व जग तुझ्या आधारशक्तीने स्थिर राहतं. हे सर्व जग तुझ्यातच लय पावतं. हे सर्व जग पुन्हा तुझ्यापासूनच उत्पन्न होतं. पृथ्वी, पाणी, अग्नी, वारा आणि आकाश हे पंचतत्वे तूच आहेस. तसेच परा, पश्यंती, मध्यमा आणि वैखरी या चार वाणी पण तूच आहेस. तू सत्व, रज आणि तम या तीन गुणापलीकडचा आहेस. तू स्थूल, सूक्ष्म आणि आनंद या तीन देहापलीकडचा आहेस. तू भूत, वर्तमान आणि भविष्य या तीनही काळांच्या पलीकडचा आहेस. तू सृष्टीचा मूल आधार म्हणून स्थिर आहेस. तू उत्पत्ती, स्थिती आणि लय या तिन्ही शक्तींच्या पलीकडचा आहेस. योगी लोक नेहमी तुझं ध्यान करतात. तूच ब्रह्मा, तूच विष्णू, तूच रुद्र, तूच इंद्र, तूच भूलोक, तूच भूर्वलोक, तूच स्वर्गलोक आणि ओम ही तूच आहेस. गणशब्दातील आधी ग प्रथम उच्चारून नंतर अ चा उच्चार करावा. त्यानंतर अनुस्वाराचा उच्चार करावा. तो अर्धचंद्राप्रमाणे असावा. तो तारक मंत्राने ओमकाराने युक्त असावा. हा संपूर्ण मंत्र ओम गंग असा होतो. हे तुझ्या मंत्राचं स्वरूप आहे. ग हे मंत्राचे पूर्वरूप आहे. अ हा मंत्राचा मध्य आहे. अनुस्वार हा मंत्राचा कळस आहे. अर्धचंद्राकार बिंदू हे उत्तर रूप आहे. या आकारादी चारांपासून एक नाद तयार होतो. हा नादही एकरूप होतो. तीही गणेश विद्या होय. या मंत्राचे ऋषी गणक हे होत. निश्रोत गायत्री हा या मंत्राचा छंद होय. गणपती ही देवता आहे. ओम गंग या मंत्र रूपाने दर्शविल्या जाणाऱ्या गणेशाला माझा नमस्कार असो. आम्ही त्या एकदंताला जाणतो, त्या वक्रतुंडाचं ध्यान करतो, म्हणून तो गणेश आम्हाला स्फूर्ती देवो. ज्याला एक दात असून पाश, अंकुश व दात धारण केलेले तीन हात आणि वर देण्यासाठी चौथा हात, ज्याचे उंदीर हे वाहन आहे, ज्याच्या शरीराला रंग लाल असून पोट मोठे आहे, कान सुपासारखे आहेत, ज्याने लाल रंगाची वस्त्रे परिधान केली आहेत, अंगाला लाल चंदन लावले आहे, ज्याची लाल रंगाच्या फुलांनी पूजा केली आहे, भक्तांविषयी पूर्ण दया असलेला, अविनाशी सृष्टीच्या आधी निर्माण झालेला, प्रकृती पुरुषाहून वेगळा असलेला अशा गणेशाचे जो ध्यान करतो तो सर्व योग्यांमध्ये श्रेष्ठ होय.
व्रतधारिणांच्या प्रमुखांना व्रातपतीस नमस्कार असो. देवसमुदायांच्या अधिपतीस नमस्कार असो. शंकरगण समुदायाच्या अधिपतीला नमस्कार असो. लंबोदर, एकदंत, विघ्ननाशी, शिवपुत्र, वरदमूर्ती अशा गणपतीला माझा नमस्कार असो. हजारो वर्षापूर्वी रचलेल्या या गणपती अथर्वशीर्षाचा हा मराठी अनुवाद जरी वाचला तरी त्या रचनाकाराच्या बुद्धिमत्तेचं आश्चर्य वाटतं आणि बरोबरच त्याला नमस्कार करण्यासाठी आपले हात सहजपणे आदराने जोडले जातात. तुम्हाला काय वाटतं आपल्या कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हीही अथर्वशीर्ष पठण केलं असेल आणि गणपतीचे भक्त असाल तर आपल्या कमेंट बॉक्समध्ये ओम गं गणपते नमः म्हणायला विसरू नका. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.